तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
नवरात्रोत्सवापूर्वी शहरातील रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करून नवीन रस्त्यांची निर्मिती करावी, या मागणीसाठी prahar जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. या मागणीसाठी सप्टेंबर 14 रोजी त्यांनी रस्त्यावरील खडुयात बसून अर्धनग्न आंदोलन केले. नवरात्र काळात शहरातील महिला व भाविक देवीच्या दर्शनासाठी अनवाणी जातात. मात्र रस्त्यांची दयनीय अवस्था असल्याने भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. रस्त्यात खड्डे की खडुयात रस्ता असा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात prahar जनशक्ती पक्षाने जिल्हा उपप्रमुख अजय टाप यांच्या नेतृत्वाखाली यापूर्वीच पालिका प्रशासनाला निवेदन देऊन खड्डे बुजविण्याची मागणी केली होती. मात्र कोणतीही कारवाई न झाल्याने कार्यकर्त्यांनी थेट भारत कला रोडवर डबक्यात झोपून आंदोलन केले. तसेच घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र रोष व्यक्त केला. यावेळी शहर प्रमुख शालिकराम पाटील, शहर उपप्रमुख बळीराम बावस्कर, संजय इंगळे, करण नायसे, नाना सर, सामाजिक कार्यकर्ते रवी वानखेडे, फुंदे आदी उपस्थित होते.
Malkapur नगरपालिकेला वारंवार निवेदन देऊनही Malkapur शहरातले खड्डे बुजवले जात नाही. आता आई भवानी नवरात्र उत्सव लागत आहे की Malkapur शहरातल्या आमच्या महिला भगिनी, लहान मुलं, लहान मुली हर वार्डातून पायी जात असतात. याकरता मुख्य अधिकाऱ्यांना विचारणा केली असता मुख्य अधिकारी म्हणते, आमच्याकडे मुन्सिपल फंड नाही. पण आम्ही दिलेले मतदान, आमचे लोकप्रतिनिधी म्हणजे खासदार हे हरामखोर लोक साखर चोपत आहे. हे 10 टक्केतून Malkapur शहर विकासाचे काम करत आहे. पण Malkapur नगरपालिकाला काही निधी देऊन यांनी Malkapur शहरातले खड्डे बुजवावे हे आमची विनंती आहे. अन्यथा आम्ही भीक मागून आंदोलन करून आणि खासदार लोकप्रतिनिधी यांना आम्ही हे वाटप करू की टक्के घ्या, Malkapur शहरातले खड्डे बुजवा, हे अशी आमची मागणी आहे.